लोकसभा मतदारसंघातून आत्ताच्या इलेक्शनसाठी इटली हे चिन्ह घेऊन मी उभा आहे काल माननीय पंतप्रधान मोदी साहेब माळेश्वर तिथे माझ्या गावात आली आणि धनगर समाजाने त्यांना गोंगडी काठी संत बाळूमामाची प्रतिमा दिली पिवळा फेटा बांधला आणि समाजाला असं आशा निर्माण झाली की आता काहीतरी आपल्याला पंतप्रधान देशाच्या इथे येत आहेत इतिहासातली पहिली घटना आहे की माळशिरा तालुक्याच्या गावी पंतप्रधान येत आहेत समाजाला वाटलं काहीतरी आपल्याला अपेक्षा आशा निर्माण झाली की काहीतरी आपल्याला मिळेल काहीतरी देतील पण घोर निराशा झाली आणि समाजाला धोत्रा सुद्धा मिळाला नाही आणि धनगर समाज संपूर्ण नाराज झाला आणि सभेतून संपूर्ण उठून गेले दुसरी महत्वाची घटना मी जी उमेदवारी जाहीर केलेली आहे ती आरक्षणवादी मी उमेदवार आहे या राज्यात मराठा समाजात असेल धनगर समाज लिंगायत समाज मुस्लिम समाज या सर्व बांधवाचा आरक्षणाचा धुमाकूळ झालेला आहे आणि गावगाड्यात या समाजात संपूर्ण कलह निर्माण केलेला आहे सत्ताधाऱ्यांनी मराठा समाजाचा प्रश्न आहे त्यांना ओबीसीत पन्नास टक्क्याच्या घेऊन त्याच्यातील आरक्षण वाढवायला पाहिजे समाजातली साठ सत्तर टक्के आता मराठा समाजाची कुणबी म्हणून आलेलीच आहेत बाकीची काही वीस तीस टक्के राहिलेली ती त्यांना घ्यावीच लागतील आणि ते घेतल्यानंतर पन्नास टक्क्याच्यावर आरक्षण तामिळनाडूमध्ये मध्ये जसं गेलंय ते तसं वाढतंय ते वाढत त्याला काय सरकारची किंवा कुठल्या पक्षाची जरुरी नाही तो प्रश्न मी पहिला प्राधान्याने सोडवणार दुसरा प्रश्न आहे की धनगर समाज हा मराठा समाजाबरोबरच या राज्यात संख्येबळ आहे त्या समाजाचं काय आहे ते धनगड धनगड हिंदी आणि मराठीत करेक्शन करायचे मी संसदेत गेलो ते एकाच दिवसात करेक्शन करून मी देऊन देईन आणि हा सर्व समाज इतका गोंधळ ज्या राज्यात माजवलेला आहे सत्ताधाऱ्यांनी तो विषय संपेल बाकी लिंगायत असेल मुस्लिम असेल त्रामोशे असेल कोळी समाज असेल ह्यांचे जे प्रश्न आहेत ते ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावता त्यांच्या अनेक पोट जाते ते त्याच्यात मी सामावून घेईन आणि हे सर्व करण्यासाठी मी शिविल आहे आणि मला या आरक्षणाचा चांगला अनुभव आहे ना मी आंदोलन केलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे प्रश्न सोडवायला मला काहीही अडचणी येणार नाही मी शंभर टक्के गॅरंटी देतो की हे आरक्षणाचे महाराष्ट्रात चाल चाललेले प्रश्न अत्यंत चांगल्या तऱ्हेने मी सोडवीन दुसरा मुद्दा असा आहे की विकासाचाही बोलतायत हे दोन जे उमेदवार आहेत ते उमेदवार एकाच पक्षातले उमेदवार आहेत आणि त्यांच्या पंजापासून आजापासून घराणीशाही चालवलेले आहे ते कधीही लोकात गेलेले नाहीत आणि त्यामुळे जनतेला संपर्क नाही आणि घराणीशाही असल्यामुळे लोकं त्यांच्यावर नाराज आहेत त्यांच्या नाराजातील जो गट लोक माग आहेत पाठीमागचे ते सर्व माझ्याबरोबर येत आहेत तर साहेब म्हणते तुम्ही ताकती लढा लढा आम्ही तुम्हाला साथ देतो ओबीसी आहे साठ टक्के दलित आहेत मुस्लिम आहेत हे पंच्याऐंशी टक्क्याचा उमेदवार मी आता सध्या आहे आणि मी जवळजवळ एक पूर्ण दीड दौरा केलेला आहे सात तालुक्याचा आणि मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि आता या माडा मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे हे दोघं आणि मी असं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे आणि मी जवळजवळ एक लाख चाळीस आणि मतदार बंधू बघून ये मी निवडून येणार आहे तुमच्या कृपा आशीर्वादाने हो तरी मला या माडा लोकसभा मतदारसंघातून बहुमताने निवडून द्या दुसरा प्रश्न असा आहे की या माडा लोकसभेतील सर्वांगीण विकास करण्यासाठी मी पाटबंधारी खात्यातला अधिकारी आहे मी उजनी धरणावर काम केलेलं आहे निरा देवघरवर काम केलेलं आहे परत कुकडी प्रकल्पावर काम केलेलं आहे पाण्याचं मला चांगलं माहीत आहे हे जे पाणीदार सांगतायत ह्यांना ह्याच्यातलं एक तासा ला तासाला एक कोटी दिलं ना अमुक दिलं कोण कुठं दिलं हे दुष्काळी पट्ट्यातील गाव आहेत माळेश्वरस तालुका असेल मांदेवडीतलं आता टँकर चालवलं मी फिरतोय लोक रडतायत अ आता तर घटना काल अशी घडली त्या लोक आणली होती भाड्याने आणले होते त्या महिला माझ्या बंधू भगिनी आणि त्यांना पाचशे पाचशे रुपये दिले त्यांना पाणी तरी प्यायला द्यावं ना त्यांना त्या पाण्यात संपूर्ण गढूळ पाणी केनालचं घातलं त्याच्यात जंतू सगळ्या आळ्या होत्या आणि त्या, त्या, हो त्या लोक आजारी पडली माझाच माळ असल्यामुळे मी तिथं गेलो संध्याकाळी तर ती दवाखान्यात होती कसले पाणीदार तुम्ही कुठलं पाणी आणलं ह्या थपा आणि गप्पा आणि भुलथपा यांनी ही जनता वैतागलेली आहे तेच तेच उमेदवार कंटाळवाना मतदार मतदारसंघ मतदारसंघात त्यांचा प्रभाव पडत आहे त्यांना आता काही दिवसात बंदी करतील मतदारावर मत मतदानावर बहिष्कार करू नका असं मी सगळ्यांना सांगतोय कारण मतदान हे पवित्र क काम आहे सगळ्यांनी मतदान करा पण त्यांना फिरून देणार नाही अशी त्यांची परिस्थिती त्यांच्या पायाखालची त्यांची वाळू सरकलेली आहे आणि ते भरकटलेले आहेत लोकं त्यांच्याबरोबर नाहीत जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा मला येऊन भेटतात आणि तो मलाच मतदान करणार आहे पण प्रचंड सत्तेची गैरवापर पैशाचा गैरवापर आणि लोकांना भुलवायचं काम करत आहेत आणि मोदी साहेबाला ज्या वेळेला माळशेरीला माझ्या गावात येतं तिथं एक मुतारी बांधलेली नाही जेवढा दहा कोटी खर्च केला तेवढा जरी खर्च केला असता माझा माळशेरचा पश्चिम भाग सुधारला असता लोक वरडायला लागली ला ला आणि ही अशा पद्धतीने सत्तेत असलेला पक्ष प्रत्येक मोदी सारखे साहेबांना पंतप्रधानाला तिथं आणावं लागतंय ला म्हणजे तुम्ही ओळखून घ्या मतदार बंधू येण यांची अवस्था काय झालेली आहे काहीही राहिले नाही हे फार मोठ्या अडचणीत आलेले आहेत आणि प्रचंड पैसा वापरतायत आणि कार्यकर्त्यांना रात्रभर सगळं पळवून ती फिरवत आहेत ह्याचा काही उपयोग होणार नाही संपूर्ण मतदार हुशार झालेला आहे व्हॉट्सअपच्या मीडियन मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघातला खेड्यातल्या सर्व मतदाराला हे सगळं चित्र कळलेलं आहे आणि मी म्हणून तुम्हाला आवाहन करतो संसदेत मला पाठवा आणि सर्वांगीण तुमचा विकास करून घ्या मला आता तुमचा विकास करण्याशिवाय काही काम नाही मला कुठली इच्छा अपेक्षा चाप वैयक्तिक राहिलेली नाही आणि म्हणून हा भारत देश बलशाली होण्यासाठी विश्वात जगात माझा दमदार भारताचं नाव डांका पेटवण्यासाठी तुम्ही मला त्या संसदेत असं इंग्लिश हिंदी ह्या नाही इंग्लिश बोलायला येते एवढे विचारा हे संसदेत जाऊन काय करणार आहेत कशासाठी जात आहेत केवळ घराण्याचा वारसा म्हणून हे आणि धमकी दादागिरी देत आहेत मतदार बंधोबिनेला जर धमकी दिली तर याद राखा इलेक्शन शांततेत आणि आनंदाने खेळा तुम्ही प्रभाव दबाव जर आणला तर त्याला मी खंबीर आहे आणि त्या लोकांना मी दिलासा देणार आहे तर अशा पद्धतीनं हा त्या कामगारांचा प्रश्न आहे शिक्षकाच्या मुलांचा प्रश्न आहे यांनी बेरोजगारीचा प्रश्न आहे परीक्षा होत नाहीत त्यांना अपॉइंटमेंट मिळत नाही गोरगरीम भोजनाच्या पोरांना हॉस्टेल नाही इतका ती त्रस्त झालेली आहेत मुलं मुली माझ्याकडे लोंडेचे लोंडे येऊन लोंडे भेटतात मी त्यांचा प्रश्न प्राधान्याने सोडवणार आहे शेतकऱ्याला ते म्हणतात आम्ही सहा हजार दिले तुम्ही काय कामाला ठेवलंय का, हो का शेतकरी शेतकरी शेत बळी शेतकरी बळीराजा या देशाचा मालक आहे सत्तर टक्के आज शेतकरी आहे शेती काम करणारे मजूर आहे त्याच्यावर चालणाऱ्या संस्था आहेत प्रक्रिया करणारे काही शेतीचं नियोजन नाही पाण्याचं नियोजन आहे उजनीतलं आता पाणी वजा तेरा टक्के झाले राहिलेलं आहे काय ती गाळ ते काढला त्याच्या खाली वाळू आहे देशाला पुरवून एवढी वाळू आहे त्याचं मी अंदाजपत्र केलेलं आहे ती वाळू काटा साठा वाढेल आणि हे फक्त पाणी धन दाडगे आणि फुडारी जे ज्या मोठे मोठे आहेत तेच भिजवत आहेत गोरगरीबाला पाणी जनावर्याला चाऱ्याला पाणी नाही आधी निरावजीव्या कालव्याची अवस्था आहे आंदोलनं करायला लागलेत लोक नियोजन नाही उजनीच्या पाण्याची आणि ही सांगतात आम्ही पाणीदार आज तुम्ही म्हणलं म्हणजे पाणीदार काय जनतेने म्हणत आहे की मला एक माणूस सांगा याला पाणीदार कोण म्हणतो हे कधी मतदारसंघात फिरलेत का अवस्था बेकार आहे आणि आता कसं तरी चार मतं पडावीत हे वाचवण्यासाठी यांची धावपळ चालली आता मोदी साहेबांना आता कोणाला आणणार आहे आता कोण आणणार आहे तुमच्याकडे काय शिल्लक आहे का हे कशासाठी आणावं लागतंय म्हणजे तुमचं शीठ धोक्यात प्रचंड आहे मोहितेपाटला जर काय पिढ्या पिढ्या तीच सत्ता माळशिरस तालुक्यातली तर लोक वाईट चागले तीच चेहरे तेच नको म्हणतात तुम्ही आमच्याकडे येऊ नका तुमच्यात नवीन कोणी असेल दुसरा कार्यकर्ता नाही का उभा करायला आणि ओबीसीचं समाजाची मागणी होती की धनगर समाजाला या राज्यात दोन कोटी समाज असताना ओबीसीचा एक कॅन्डिडेट द्यायला हवं होतं यांनी ते म्हणतात महादेव जानकर आणि ते महादेव जानकर त्यांच्या पक्षातून उभा राहिला तुमच्या कमळावर नाही आणि मोहिते पाटलांना मला सांगायचं आहे तुम्हाला इतिहासात विरोधाचा आमचा उत्तम जानकर माझाच कार्यकर्ता होता त्याला घ्यायची अवस्था का अवस्था निर्माण झाली तो घेतला म्हणजे काय तुमच्या मग लोकं आली काय चार पुढारी आले असतील ते फुडाऱ्यांच्या घरातली मतं नाहीत ते सर्व तालुक्यातली जी एक लाख मतदाराचा जेव्हा आमचा पारंपरिक विरोधी भाग आहे तो पश्चिम भाग त्यांचं नेतृत्व करायसाठी मला हा फॉर्म भरायला लावलेला आहे लोकसभेसाठी आणि त्यामुळे त्या जानकराचा काय प्रभाव पडणार नाही आणि तो जानकर काय बी भरळतो होलगर अरे तो लोकशाहीत आहे तू इतके दिवस राजकारणात काम करतो काय तरी संज्ञान संस्कृती राजकीय असते त्या पद्धतीने बोला ना तुम्ही तुमच्या पुढे मेड्या आल्या काय आल्या म्हणजे तुम्ही काय पण बोलू नका एक राजकीय संस्कृती शिस्त असती माननीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी ही लोकशाही निर्माण केली महात्मा गांधीने त्यांना सांगितलं की तुम्ही हे घटना ल्या आणि मग नेहरूने आणि त्या कमिटीने घटनेचे शिल्पकार माझे ते माझे आदर्श आहेत त्यांच्या विचारासाठी मी उभा राहतो आणि ती लोकशाही आणि ते संविधान आता धोक्यात आणलेलं आहे तुम्ही म्हणाल कसं काय धोक्यात आणलेलं आहे आता ते संविधान लोकशाहीच राहत नाही तुम्ही हे लास्ट इलेक्शन आहे बाबानो तुमच्या भावी पिढीचा विचार करा पुन्हा ही हुकुमशाही अमित शाह साहेबांची मोदीची चालणार आहे त्यासाठी त्यांनी या शेवटच्या पाच वर्षात साम दमदंड भेदभाव करून सर्व लोकांना आत टाकली आणि आणली काय म्हणतात मोदी परिवार अरे मोदी परिवार नाही भारताचं परिवार म्हणा मोदी सरकार म्हणताय भारताचं माझ्या सरकार म्हणा ते राहिलं विसरून आणि दुसरं काय करताय हे के मोदी गॅरंटी काय गॅरंटी मोदी गॅरंटी सत्तर हजार कोटी रुपये ज्यांनी खाल्ले तुम्ही तोंडाने पंतप्रधान साहेब बोलला त्यांना तुमच्या मांडीवर घेऊन बसला ज्यांनी भ्रष्टाचार केला ती सगळी तुम्ही दम देऊन तुमच्याजवळ घेता काल अभिजित पाटलाला तुम्ही कारखान्यावर धाड टाकली आणि तुम्ही शिल्प याला कारखाना आज तुमच्याजवळ आला सभेतून पवारसाहेबांच्या उठून तिथं तुम्ही घेता काय पद्धत आहे ही लोकशाही एक आहे बाबासाहेबाची लोकशाही धोक्यात नाही तर काय आहे ही धोक्यात आणि हे सर्व वाचवण्यासाठी काशीनाथ देवका त्यांना ही तिथली चिन्हावर समोरील बटन दाबून बहुमताने निवडून आणा तुम्ही म्हणाल हा एक माणूस काय करेल एकच बाबासाहेब होते त्यांनी लाखो लोकांचे मेळावे घेतले नाहीत संसदेत केलं आणि एस सी एस टीचं आणि ओबीसीचं आरक्षण त्यांनी दिलं आणि त्याच्या विचाराचा हा निष्कलंक चारित्र्य संपन्न आहे कुणी माझ्यावर बोट दाखवावं मी म्हण लोकशाही राजकारण आता सोडून देईल अशा उमेदवाराला तिथं पाठवा आपला भारत वाचवेत ती मला तुम्हा मतदार बंधू भगिनींना हृदयापासून कळकळीची नम्र विनंती आहे की कि माझ्या किठल्या चिन्हासमोरील समोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा जय हिंद धन्यवाद